पहिले त्रास होत होता, बाहेरची मुलं यायची, पण आता संरक्षण भिंतीमुळे आम्हाला कसलाही त्रास नाही.
मॅडमला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देते.
हं.
त्यांनी आम्हाला मार्गदर्शन केलं वर्गात.
हं.
त्यांनी खूप छान बोल गेट झाल्यामुळे खूप छान वाटते. प्रिय पण वाटते आणि आतमधले सुंदर सगळं वाटतं.
नमस्कार, आपण पाहताय Deshsatta News Reporter channel. आज वडगाव निंबाळकर येथील स्वतंत्र विद्या मंदिर व कनिष्ठ महाविद्यालय वडगाव निंबाळकर या ठिकाणी आज या ठिकाणी कंपाऊंडचं उद्घाटन झालेलं आहे. अं, जी संरक्षण भिंत म्हणता येईल, या ठिकाणी संरक्षण जाळी या ठिकाणी उभारण्यात आलेली आहे. यामुळे मुलांना संरक्षण इतर बाहेर लोकांपासून कशा प्रकारे होणार आहेत, या ठिकाणी आपल्या शाळेचे प्राचार्य आहेत, त्यांच्याकडून आपण माहिती घेणार आहोत कशा प्रकारे या ठिकाणी नियोजन झालेलं आहे, काय केलेलं आहे. नमस्कार सर.
नमस्ते नमस्ते. आज आपल्या प्रशालेमध्ये अ, इयत्ता दहावीची सन दोन हजार एक दोन हजार दोनच्या बॅचकडून आपल्या शाळेचा जो उत्तरेकडील जो भाग आहे, ट्रॅकच्या अलीकडचा भाग, जो आपल्याला शाळेच्या सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून बंदिस्त होणं गरजेचं होतं आणि या बॅचनं आपल्याला त्यांच्या गेट टुगेदरच्या माध्यमातून जवळजवळ एक लाख रुपयाच्या मदतीतून हे फेन्सिंग जे आहे, कंपाऊंड जे आहे ते उभं राहिले आणि आमच्या शाळेसाठी आमची मुलं जी आहेत त्या मुलांना एक सुरक्षिततेचा जो निकष आहे शासनाचा तो खऱ्या अर्थानं आपला आज परिपूर्ण होत आहे. शाळा सर्व बाजूंनी बंदिस्त होत आहे आणि याचा नक्कीच शाळेच्या शिस्तीवर, मुलांवरती खूप चांगला परिणाम होणार आहे. कारण शाळा जर बंदिस्त असेल तर श- मुलांना इथं किंवा मुलींना जी सुरक्षितता आहे ती नक्कीच वाटते. आणि मी पुन्हा एकदा या सर्वांचा आभार मानेल की त्यांनी शाळेसाठी ही संधी त्यांच्या माध्यमातून उपलब्ध करून दिली आहे. पुन्हा एकदा संस्थेकडून जनता शिक्षण संस्था पुणे, त्याचबरोबर सर्व पदाधिकारी, ग्रामस्थ आणि सर्व शाळेतील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांच्या वतीनं यांचं पुन्हा एकदा आभार मानतो. धन्यवाद.
या ठिकाणी दोन हजार एक आणि दोन हजार दोन बॅचची दहावीची बॅच आहे. या बॅचनी या ठिकाणी हा सगळे संरक्षण भिंतीसाठी किती निधी गोळा केला?
अ, आम्ही ज्यावेळी गेट टुगेदर घ्यायचं ठरलं त्यानंतर आम्ही सरांना भेटलो. सरांकडनं एक तारीख निश्चित झाली आणि मग आम्ही शाळेसाठी काय करू शकतो किंवा आम्ही त्या ऋणातून काय आम्ही देऊ शकतो आम्ही शाळेला, यावरती ज्यावेळी चर्चा झाली त्यावेळी सरांनी आम्हाला दोन तीन गोष्टी सांगितल्या की वॉटर कूलर असेल किंवा संरक्षण भिंत असेल. ज्यावेळी आम्ही सर्व मुलं एकत्र आलो त्यावेळेस सगळ्यात बेसिक गोष्ट काय आहे की जी मुलांना गरजेची आहे, तर त्यातून आम्ही असं ठरवलं की आपण तार कंपाऊंड मुलांसाठी देऊया. आणि मग त्यानंतर आम्ही निधी गोळा करायला लागलो आणि सर्व मुलांनी भरभरून असा आम्हाला निधी दिला. आणि त्यानंतर हे काम तांबे सरांनी वैयक्तिक लक्ष देऊन, त्याचबरोबर वडगावमधील ही आमचे काही विद्यार्थी होते ज्यांनी स्वतः इथे थांबून खूप चांगल्या प्रकारे हे काम झालेले आहे आणि हे आज आपल्याला दिसतंय. त्याबद्दल मी सर्वच माझ्या विद्यार्थ्यांचे पण म्हणजे सहकारी आहेत त्यांचे आणि तांबे सरांचे या ठिकाणी आभार व्यक्त करतो.
अं, काय सांगाल तुम्ही या ठिकाणी संरक्षण भिंतीसाठी अं, का का म्हणून काय सांगाल? आज तुमचा वाढदिवस आहे, या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी उद्घाटन झालं आहे, तुमचा काय आनंद आहे याचा?
मला हे खूप अ, छान वाटतंय, कारण की आमच्या बॅचनं, माझ्या ज्या सगळ्या सहकारी मित्रांना की पैसे गोळा करताना जी मेहनत घेतली आणि सगळ्यांनी देण्याची जी दा दानत दाखवली, त्याच्यामुळे आम्ही हे सगळं करू शकलो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की आज सिक्युरिटी ही किती इम्पॉर्टंट गोष्ट आहे आणि त्याच्यासाठी आमचं फुल ना फुलाची पाकळी आणि ह्या आमच्या आम्हाला घडवणाऱ्या शिक्षकांचे, आम्ही या गावचे, या शाळेचे एक आभार म्हणून जे काही करू शकलो, त्या जे काही केलेलं आहे आम्ही सर्व बॅचनं, त्याच्याबद्दल असं मनापासून एकदम बरं वाटलं की आम्ही काहीतरी करू शकलो. आणि ह्याच्यात आम्हाला ह्या शाळेचे प्रिन्सिपल तांबे सर यांनी खूप मोलाचं मार्गदर्शन केले आणि त्यांनी आम्ही दिलेल्या कॅशचा कसा पुरेपूर वापर केलाय हे मी स्वतः आता डोळ्यानं पाहिलेलं आहे. त्याच्यामुळं की ह्याच्या पुढेही जर काही आम्हाला शाळेसाठी जितकं काही करता येईल तितकं नक्कीच करू. धन्यवाद.
या ठिकाणी अ, या दोन हजार एक आणि दोन हजार दोन बॅचच्या विद्यार्थ्यांनी असे कॅश स्वरूपामध्ये रक्कम देऊन हा अ, संरक्षण भिंत म्हणता येईल किंवा संरक्षण जाळीचं कंपाऊंड केलेलं आहे. या ठिकाणी अतिशय सुंदर अशी संरक्षण भिंत या ठिकाणी तुम्ही पाहू शकता कशा प्रकारे या ठिकाणी संरक्षण भिंत केलेली आहे. आणि या ठिकाणी काय वाटते तुम्हाला, आता तुम्ही अ, एवढं छानचा उपक्रम केला आहे आणि तो अ, अवलंबता आला तर कशाबद्दल वाटतं, कसं वाटतंय?
अ, खरं तर ज्याचे ठाई केला होता अट्टाहास, जे आपण बोल ऐकतो, तेवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी जो आमचा गेट टुगेदरचा कार्यक्रम झाला आणि ज्या कार्यक्रमाच्या अगोदर अ, जसं अगोदर तांबे सरांनी सांगितलं होतं की ज्या प्राथमिक अ, निधी स्वरूपाच्या ज्या गरजा होत्या त्यातली महत्त्वाची गरज ओळखून अ, तारेचं वॉल कंपाऊंड करणं ही गरज होती, ती आम्ही ओळखली आणि त्या त्या- त्याच्यासाठी आम्ही अ, जो एक लाख अ, रुपयाचा निधी शाळेसाठी दिला आणि त्याच्यातून हे खूप छान असे प्रकारचं अ, तारेचं कंपाऊंड उभं राहिलेलं आहे. तर हे सगळं श्रेय फक्त अ, म्हणजे आम्ही जे चार पाच आत्ता जे प्रतिनिधी उपस्थित आहोत त्यांचं नाही आहे. खरं तर कोणतेही काम हे एकट्याने किंवा चार लोकांनी होत नाही, त्याच्यासाठी टीमवर्क हे खूप गरजेचं असतं आणि याच्यासाठी माझ्या सर्व दोन हजार एक आणि दोन बॅचचे जे माझे विद्यार्थी मित्रमैत्रिणी आहेत त्यांचे मनापासून आभार, कारण त्यांनी स्वतः पुढाकार घेऊन याच्यासाठी निधी उपलब्ध करून दिला. त्याच्यानंतर सुद्धा आज कार्यक्रमासाठी सगळे उपलब्ध असताना सुद्धा आम्ही का शाळेसाठी आणखी थोडाफार निधी उपलब्ध करून दिला जेव जेवढा आमच्यासाठी शक्य होता. हे त्यांचं ते सगळ्यां त्यांचं श्रेय आहे, पूर्ण बॅचचे श्रेय आहे. तसेच फक्त निधी उपलब्ध करून देणं म्हणजेच हे तारेचं कंपाऊंड झालं असं नाही, तर त्याच्यासाठी शाळेतले सर्व प्राचार्य असतील, पर्यवेक्षक असतील, शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी असतील, त्यांच्या सर्वांचा याचा मोलाचा वाटा आहे आणि त्या सर्वांनी इथं उपस्थित राहून हे तारेचं कंपाऊंड पूर्ण केलं, त्याच्याबद्दल सुद्धा सगळ्यांचे आभार. म्हणून खूप छान असं वाटतंय की आपण ज्या शाळेतून शिकलो आणि त्या शाळेसाठी आपण थोड्या प्रमाणात का होईना ऋणातून मुक्त होण्याची एक आम्हाला संधी शाळेने दिली, त्याबद्दल खरंच शाळेचे आभार आहे आणि खूप मनापासून बॅचचे सुद्धा आभार आणि सर्व शिक्षकांचे सुद्धा आभार आणि खूप मनापासून छान वाटतंय आज.
धन्यवाद. या ठिकाणी तुम्ही पाहिलं आहे कशा प्रकारे या ठिकाणी संरक्षण भिंत किंवा संरक्षण अ, जाळीचं नियोजन केलेलं आहे. आपण अ, विद्यार्थ्यांच्याही प्रतिक्रिया घेणार आहोत, कशा प्रकारे या ठिकाणी स- संरक्षण भिंत झाल्यामुळं कशा प्रकारे यांना एकच सेकंद.
अ, शाळेतील काही विद्यार्थिनी आहेत, त्यांच्याकडून आपण त्यांचे प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. कशा प्रकारे या ठिकाणी संरक्षण भिंत झाल्यामुळे यांना अ, फायदा झालेला आहे, अ, काय सांगता येईल त्या ठिकाणी?
अ, आम्हाला अ, पहिले त्रास होत होता, बाहेरची मुलं यायची, पण अ, आता संरक्षण भिंतीमुळे आम्हाला कसलाही त्रास नाही इथं.
झाले आमच्यासाठी चांगलं झाले. अगोदर बाहेरचे लोक यायचे, शिस्त प्रिय पण वाटतंय आणि आतमधले सुंदर सगळं वाटतंय.
हा, काय सांगता येईल या ठिकाणी संरक्षण झाले त्याबद्दल?
हो, खूप छान वाटते, अ, कारण की आम्हाला बाहेरच्या मुलांमुळे खूप त्रास होत होता अ, इकडे येण्यासाठी, तर आता गेट झाल्यामुळे खूप छान वाटते.
या ठिकाणी कसं वाटतंय?
छान आहे आता.
छान वाटतंय.
दहावी बॅच दोन हजार एक आणि दोन हजार दोन यांच्या यांच्या आम्ही सर्वजण आमची प्रशाला स्वतंत्र विद्या मंदिर व कनिष्ठ महाविद्यालय आभार मानते.
पहिलं मॅडमला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देते.
हा.
त्यांनी आम्हाला मार्गदर्शन केलं वर्गात.
हा.
त्यांनी खूप छान बोलल्या. त्यांना अजून बोलायचं होतं पण त्या परत येणार आहेत बोलण्यासाठी.
हा हा या ठिकाणी संरक्षण भिंत झाली त्याबद्दल काय सांगाल तुम्ही?
छान केले. ह्यात माझे पप्पा पण आहेत, ह्यांच्याच बॅचचे पप्पा आहेत.
अरे वा वा, छान छान. अं, काय सांगाल तिथे तो या ठिकाणी जी काटेरी संरक्षण भिंत झाली आहे याबद्दल फायदा झाला तुमचा?
म्हणजे आज दोघं इकडून येताना मुलं होती ती सारखीच असं मुलींना चिडवायची वगैरे, त्याच्यामुळे आता ते सगळं बंद झाले.
हम्म.